राधानगरी इथल्या जेनेसिस कॉलेजमध्ये अभिजीत तायशेटे फाउंडेशनच्या वतीनं राधानगरी परिसरातील महिलांसाठी झिम्मा फुगडी आणि रानभाज्या महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी अभिजीत तायशेटे यांनी राधानगरी परिसरामध्ये शेकडो प्रकारच्या रानभाज्या उपलब्ध आहेत, परंतु त्यांना मार्केट उपलब्ध नसल्यामुळे त्या डोंगरामध्येच वाया जातात. महिलांना परिसरातील रानभाज्यांची ओळख व्हावी आणि भविष्यात या रानभाज्या परिसरातील महिला आणि नागरिकांच्या रोजगाराचं साधन व्हावं या दृष्टीने प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
राधानगरी इथं हे समृद्ध अभयारण्यासाठी प्रसिद्ध आहे आणि या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या औषधी वनस्पती आणि रानभाज्या या ठिकाणी उपलब्ध होतात आणि भविष्यामध्ये याचा चांगला अभ्यास करून महिलांना या ठिकाणी ते विक्री करण्यासाठी एखादं काय केंद्र उभा करता येईल काय आणि महिलांना त्यामध्ये काही अर्थार्जन होईल काय असा विचार पुढे आणून भविष्यामध्ये त्यावर देखील आपल्याला काम करायचं आहे.
यावेळी आरती तायशेटे यांनीही आपल्या भावना व्यक्त केल्या.
आपला रानभाजी महोत्सव अभिजित फाउंडेशनने ठेवल्याचं कारण म्हणजे आपल्या दुर्गम भागातील जे रानभाज्या आहेत ते आरोग्यदायी आहेत आणि आत्ताच्या भाज्या जे रोगप्रतिकारक सगळ्या जंतू हे करून हे आरोग्यासाठी हे हानिकारक आहेत आणि जे जनरेशन आपलं गेली पिढी गेलेली आहे ती सदृढ चांगली गेलेली आहे आणि आत्ताच्या ह्याच्यासाठी मग आता पिढी आहे की नाही ती चांगल्या पद्धतीने जगू देत आणि चांगल्या रानभाज्या खावे, त्याचं महत्त्व जाणून घेऊ देत म्हणून याचं कारण आहे.
या दोन्ही कार्यक्रमाला महिलांचा प्रतिसाद कसा मिळाला आहे?
एकदम सुंदर आणि मला वाटते एवढी उत्साह वाढला आहे की नाही, महिलांनी एकदम भरपूर आनंद त्याचा घेतला आहे आणि याच्या पुढं पण अजून भरपूर कार्यक्रम आहे, त्याचा भरपूर आनंद आणि उत्साह त्यांचा वाढू दे असं मी त्यांची प्रतीक्षा करते.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.